नमस्कार, आपणा सर्वांना दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि या Healthy life यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे दसरा. आज दसरा आणि आरोग्याचा विजय यांचा संबंध काय आहे तो आपण बघूया आणि आरोग्यावर विजय कसा मिळवायचा हे आजच्या भागामध्ये आपण बघूया. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, पण हा उत्सव आपण केवळ रावण दहनापुरताच मर्यादित ठेवतो. खरं तर दसरा म्हणजे आपल्या शरीरावर, मनावर आणि आरोग्यावर विजय मिळवण्याचा दिवस आहे. आता योगाशी संबंधित काय भाग आहे यामध्ये ते बघूया. जसं भगवान रामाने रावणावर विजय मिळवला, तसंच आपणही आपले जे दुर्गुण आहे शरीरामध्ये, आळस, तणाव, त्या सगळ्यांवर आपण विजय मिळवायला हवा, विजय मिळवू शकतो. म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपण नवीन संकल्प करायचा आहे. दररोज किमान पंधरा मिनिट योगाभ्यास करायचा आहे, प्राणायाम करायचे आहेत किंवा सूर्यनमस्कार तरी करायचे आहेत. यामुळे शरीर निरोगी राहील, मन शांत राहील आणि आयुष्य संतुलित राहील. मग आजार तुमच्यापासून नक्कीच दूर राहतील. आता आहाराशी संबंधित काय भाग आहे बघू. दसऱ्यानंतर सणासुदीची गर्दी थोडी कमी होते. हा वेळ पचनसंस्था नीट करण्याचा आहे. सणामध्ये आपण गोड खातो, तळलेले पदार्थ खातो, पण दसऱ्याच्या दिवशी नवा आहार नियम आपण सुरू करू शकतो, सुरू करूया. आहारात आपण सीझनल फळं खायची आहेत, भाज्या भरपूर घ्यायच्या आहेत, जेवण हलकं करायचं आहे आणि भरपूर पाणी प्यायचं आहे. जसं रामाने लंकेवर विजय मिळवला, तसंच आपण आपल्या चुकीच्या आहार सवयीवर विजय मिळवायचा आहे. आता बघूया आरोग्याशी संबंधित कोणता भाग आहे येतो यामध्ये. दसरा हा सकारात्मकतेचा संदेश देतो, म्हणून या दिवशी स्वतःला वाईट सवयींपासून मुक्त करण्याचा संकल्प करूया. आता वाईट सवयी कोणत्या आहेत आपल्यामध्ये? उशिरापर्यंत मोबाईल वापरणं, जंक फूड खाणं, व्यायाम टाळणं, रात्री उशिरा झोपणं, सकाळी उशिरा उठणं, वेळी अवेळी खाणं, हेच आपले खरे रावण आहे. याच सवयी आपल्याला आजार निर्माण करतात. म्हणून आरोग्यदायी सवयी अंगीकारायच्या आहेत आणि आयुष्यामध्ये विजय मिळवायचा आहे. म्हणूनच या दसऱ्याला फक्त बाहेरचा रावण जाळू नका, आपल्या आतल्या रावणाला म्हणजेच आळस, भीती या ज्या सवयी आहेत त्यांचा पराभव आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपण जरूर प्रयत्न करूया. आणि पुन्हा एकदा विजयादशमीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. आपण पूर्ण गेले दहा दिवस एक नवरात्र सिरीज चालू ठेवली होती, तर त्या सिरीजमधला हा आजचा शेवटचा व्हिडिओ. आपण प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पुन्हा भेटूया असाच नवीन विषय घेऊन.